नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप आनंदीच असणार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत देवीपुजनातील सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकूमार्चन. तर कुंकूमार्चन म्हणजे काय, आपण कुंकूमार्चन का करायला पाहिजे, कसं करायचं, कधी करायचं, तर कुंकूमार्चन कसं करायचं याचा संपूर्ण विधी प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जाणून घेऊयात की कुंकूमार्चन म्हणजे नेमकं काय. तर कुंकूमार्चन म्हणजे आपण देवीचा नाम जप करत चिमूटभर कुंकू तिच्या पायापासून ते तिच्या डोक्यापर्यंत वाहणे, यालाच आपण कुंकूमार्चन म्हणतो. किंवा कुंकवाने देवीला स्नान घालणे, तिचा मंत्र उच्चार करत करत तिचं नामस्मरण करत करत तिला कुंकवाने अभिषेक करणे, याला सुद्धा आपण कुंकूमार्चन म्हणतो. तर हे कुंकूमार्चन आपण का करावं? तर कुंकू असतं ना आपलं, त्याच्यामध्ये इतकी ताकद असते ना, जे देवीचं तत्व आकर्षित करण्याची जी क्षमता असते ती कुंकवामध्ये खूप प्रचंड असते. त्याच्यामुळे देवीला कुंकू आणि कुंकूमार्चन हे अतिशय प्रिय आहे. आणि कुंकूमार्चन केल्याने ना देवीची जी कृपा असते ती आपल्याला लवकर प्राप्त होते. त्याच्यामुळे आपण कुंकूमार्चन हे आवश्यक करायलाच पाहिजे. आणि आता हे कुंकूमार्चन कधी करायचं? तर कुंकुमार्चनासाठी तुम्ही पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग किंवा दिवाळीमध्ये आपलं लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी तुम्ही कुंकूमार्चन करू शकतात. किंवा नवरात्रीमधले नऊ दिवस तुम्ही कुंकूमार्चन करू शकतात. अष्टमी, सप्तमी विशेष करून या दिवशी तुम्ही कुंकूमार्चन अवश्य करा. अथवा देवीचा एखादा वार आठवड्यातून दोनदा, शुक्रवार किंवा मंगळवार या दिवशी तुम्ही देवीचं कुंकूमार्चन करू शकतात. आणि हो, जेव्हा पण आपण एखादी नवीन मूर्ती घेऊन येतो ना आपल्या घरी देवी आईची, तर सुरुवातीला जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो त्यावेळेस एकदा कुंकूमार्चन आपण अवश्य केलं पाहिजे. कारण की कुंकुमार्चनाने ते जी जी मूर्ती असते ना देवीची, त्यातला देवत्व जागृत होण्यामध्ये खूप मदत होते. त्याच्यामुळे तेव्हा तुम्ही आवश्यक कुंकूमार्चन करा. तर चला आपण आपल्या कुंकूमार्चन सेवेला सुरुवात करूया.
तर या सेवेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहू. इथे मी सर्व फुलं वगैरे घेतलेत सजावटीसाठी, देवीला अर्पण करण्यासाठी. आणि इथे हा अत्तर घेतला आहे, कस्तुरी अत्तर आहे हा. आणि इथे घ्यायचा आहे आपल्याला कुंकू. कुंकू थोडं जास्त प्रमाणात लागणार आहे आपल्याला. आणि हे कुंकू ना शुद्ध हळदीपासून बनवलेलंच कुंकू वापरायचं आहे, केमिकलवालं कुंकू अजिबात वापरायचं नाही. इथे घेतलं आहे मी मध, साखर, तूप, दही आणि दूध. हे सगळं पंचामृतामध्ये आपल्याला लागतं ना त्या वस्तू आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही एकत्रसुद्धा पंचामृत करून घेऊ शकता, पण मी ते सिंगल सिंगल वापरणार आहे. आणि इथे मी तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, अगरबत्ती, पाणी अशा सगळ्या वस्तू एकत्र आणून ठेवल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे आपली देवीची मूर्ती. तर इथे मी महालक्ष्मी आईची मूर्ती घेतली आहे. तुम्ही इथे अन्नपूर्णा देवी, दुर्गा माता किंवा तुमचा कुळदेवीची मूर्ती, टाक घेऊ शकता. मी इथे लक्ष्मी देवीची मूर्ती घेतली आहे. आणि ही मूर्ती ना चांदीची मूर्ती आहे. तुम्ही पितळाची किंवा पंचधातूची मूर्तीसुद्धा कुंकुमार्चनासाठी घेऊ शकतात. तर असं मी हे सगळं साहित्य एकत्र आणून ठेवलं आहे, जेणेकरून पूजा करताना आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही आणि आपली पूजा खंडित होणार नाही. तर इथे मी आपलं देवीसाठी छान असं आसन तयार करून घेतलं आहे. सर्वात आधी आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. कुठलीही सेवा सुरू करताना सगळ्यात आधी दिवा लावायचा, कारण की आपण जी काही पूजा करणार आहोत त्याचा साक्षीदार हा दिवा असतो, अग्नी असते. त्याच्यामुळे सगळ्यात आधी दिवा लावायचा, दिव्याची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू फूल वाहून, आणि तुम्ही शुभम करोती कल्याणम या स्तोत्राचा सुद्धा उच्चार करू शकतात. तर चला आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. तर इथे सर्वात आधी आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. तुम्ही पितळाचं किंवा तांब्याचं ताम्हण घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेऊ शकता. त्याच्यावरती आपल्याला देवीला ठेवायचं आहे, देवीची मूर्ती ठेवायची आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला पाण्याने देवीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक करत असताना आपल्याला देवीच्या मंत्राचा उच्चार करायचा आहे. इथे मी महालक्ष्मी देवीची मूर्ती घेतली आहे म्हणून मी महालक्ष्मी आईचा मंत्राचा जाप करते. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्याच्यानंतर आपल्याला आईला दुधाने अभिषेक घालायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 आणि दुधाचा अभिषेक झाल्यानंतर आपण आईला दह्याने स्नान घालणार आहोत.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. आता पुन्हा मी पाण्याने मूर्ती स्वच्छ करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला देवीला दुसऱ्या वस्तूंचा अभिषेक घालायला सोपं जाईल. यानंतर आपल्याला तुपाने अभिषेक घालायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. तुपाने अभिषेक केल्यानंतर आपल्याला मधाने अभिषेक करायचा आहे देवी आईचा. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. आता साखरेने आपण आईला स्नान घालणार आहोत. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 आता आपलं सगळं पंचामृताचं अभिषेक करून झालेलं आहे. आता ही मूर्ती आपण स्वच्छ पाण्याने छान अशी धुवून घ्यायची, छान अशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पुन्हा त्या ताम्हणामध्ये आपल्याला देवीला स्थापित करायचं आहे. तर इथे मी मूर्ती आणि ताम्हण दोन्ही छान स्वच्छ करून घेतलंय. आता आपल्याला आईचं कुंकूमार्चन करण्याला सुरुवात करायची आहे. तर इथे सर्वप्रथम मी इथे आईला अत्तर लावून घेणार आहे. अत्तर तुम्ही नेहमी लावा, आपल्या देवघरातील देवी देवतांना देवांना अत्तर हे खूप आवडत असतं आणि महालक्ष्मी देवीला कस्तुरी अत्तर हे खूप जास्त प्रिय आहे किंवा गुलाबाचं अत्तरसुद्धा तुम्ही लावू शकतात. तर इथे सर्वप्रथम आपल्याला देवीची हळदी कुंकवाने पूजा करून घ्यायची आहे. देवीला दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कुंकुमार्चनाला सुरुवात करायची आहे.
तर इथे मी देवी आईच्या आजूबाजूला छान असं फुलांनी सजवून घेतलं आहे, जेणेकरून आपली पूजा ही खूप छान दिसते, खूप सुंदर दिसते. फुलांमध्ये आपण आईला मस्त असं विराजमान केलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवात ना आपण मृगी मुद्रा म्हणजे आपला अंगठा, उजव्या हाताचा अंगठा आणि मधलं बोट याच्यामध्ये चिमूटभर कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत असं हळूहळू वाहत जाणे, म्हणजे यालाच आपण कुंकूमार्चन म्हणत असतो. आणि हे करताना ना आपल्याला देवीचा मंत्र उच्चार करायचा आहे. तुम्ही ललित सहस्त्रनाम, श्री सुक्तम किंवा देवीची अष्टोत्तर नामावली याचं पठण करू शकता. मी इथे महालक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचा उच्चार करणार आहे. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तर अशा पद्धतीने आपल्याला देवीच्या मंत्राचा जप करत करत देवीला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. सुरुवात आपल्याला देवीच्या पायापासून करायची आहे तर डोक्यापर्यंत, आणि हे एकशे आठ वेळा या मंत्राचा जाप करत करत आपल्याला हे कुंकूमार्चन करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली एकशे आठ वेळा मंत्रजाप करत करत कुंकुमार्चनची सेवा पार पडली आहे. आणि या सेवेची सांगताना आपल्याला देवीची आरती करून करायची असते. तर इथे तुम्ही महालक्ष्मी आरती किंवा दुर्गा देवीची आरती, म्हणजे देवीची कुठलीही आरती तुम्ही म्हणू शकतात किंवा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणू शकतात. आणि हे जे कुंकू आहे ना, हे आपल्याला पुन्हा देवपूजेमध्ये अजिबात वापरायचं नाही आहे. ते एका डबीमध्ये काढून आपण ते रोज आपल्या कपाळाला लावू शकतो किंवा तुम्ही सिंदूरसुद्धा भरू शकतात. नाहीतर तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींना, तुमच्या घरातल्यांना हे देऊ शकतात लावण्यासाठी. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती तुम्हाला जर युजफुल असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.